अर्पिता समोर काय आहे तुझ्या?
काय काय म्हणजे जांभळी झाड आहे,
हा आणखी काय आहे?
जाळे
आणखी
हाय. आणखीन काय तुम्हाला काय दिसत नाही काय?
मला दिसलं असतं तर तुला विचारलं असतं का?
मग काय तुम्ही आणला हो काय?
आंधळा नाही ग मी, मला पण दिसतंय पुढचं, नाही असं नाही, पण मला तुझी परीक्षा घ्यायची होती ग. कळालं का? तू किती हुशार आहे आणि किती इडी ती.
काय एक्स मी लय हुशार आहे, तुम्ही माझ्या संग पंगा लिहू नका.
का बर? तू काय म्हणली? तुझ्या समोर काय म्हणल्यावर काय म्हणली सांग बर?
जांभळे झाड आहे.
जांभळी झाड आहे, जाळी आहे, आणि तुझ्या समोरचं मी कस काय दिसलो नाही तुला? मग दिसलो का तुला मी पहिल्यांदा?
अहो तुम्ही समोरचं म्हणला, इकडचं कुठं म्हणला
मग समोर तुझ्या कोण आहे आता? कोण आहे खरं सांग.
तुम्ही?
मग आधी मला का म्हणलं ना माझ्या समोर तुम्ही उभा हात बसलेला हात असं का बोलले नाही?
अहो पण तुम्ही समोरचं विचारलं हो, इकडचं तिकडचं विचारलं नाही.
मग तुझ्या समोर कोण, मला सांग तुझ्या समोर कोण आहे आता?
तुम्ही
मग आधी असं सांगायचं नाही व्यवस्थित, बरोबर आहे का नाही सांग?
खोटं ग बसा.